गुटख्याच्या गोडाऊनवर पोलिसांचा छापा, तिघांना अटक. सिडको परिसरातून तेरा लाख दोनशे एकोणवीस हजार सातशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त. कारखान्यांवर का कारवाई होत नाही, अनेकांना प्रश्न. छत्रपती संभाजीनगर शहरातील सिडको पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या एन अकरा परिसरात एक व्यक्ती त्याच्या गोडाऊनवर चार चाकी वाहनातून सुगंधित तंबाखू आणि गुटखा पान मसाला घेऊन येत असल्याची माहिती पोलीस आयुक्तांनी स्थापन केलेल्या विशेष पथकाला दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने गोडाऊनवर छापा टाकला असता त्यांना त्या ठिकाणी एकूण तेरा लाख एकोणीस हजार सातशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. या प्रकरणी तीन आरोपींना ताब्यात घेत सिडको पोलिसांना त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावेळेस आरोपींनी पोलिसांना म्हटले की गुटखा, दारू किंवा मद्य कारखाने बंद करा, तेव्हाच विनाकारण लोकांना व तुम्हाला त्रास होणार नाही, कारण आपल्याला सहज सामान्य माणसावर गुन्हा दाखल करता येत, परंतु कारखान्यावर का कारवाई होत नाही असे आरोपी सजग नागरिकांनी म्हटले. तसेच पुढील तपास पोलीस करीत आहे. Bureau reporter Narhari Rathod, Navswarajya news प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.